ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी दर्श अमावस्या महत्त्व, विशेष उपाय व या दिवशी काय करावे, काय करू नये व या दिवशी चंद्राची पूजा कोणी करावी व कशी करावी तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईबही करा. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील दर्श अमावस्या तिथी ही 30 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होऊन 1 डिसेंबर 2024ला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत असेल. उदया तिथीनुसार दर्श अमावस्या 30 नोव्हेंबर 2024 रोजी वार शनिवारी साजरी केली जाईल, कारण अमावस्येची पूजा ही रात्री केली जाते. दर्श अमावस्या ही पितरांना समर्पित आहे. या दिवशी त्यांचे स्मरण व त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी ही अमावस्या आहे. दर्श अमावस्या दिवशी शिवालयात जाऊन भगवान शिवजींची पूजा अर्चना केली जाते. तसेच शिवजींची प्रार्थना करून पितरांचा आशीर्वाद घेतात. या दिवशी पितरांना तर्पण द्यावे हे खूप शुभ व फलदायी असते. या दिवशी भक्तिपूर्वक पाणी, तीळ, कुशा, आवळा आणि सगळ्या तर्पणांच्या वस्तू घेऊन पितरांना स्मरण करावे व तर्पण करावे. घरातल्या मंदिरात दिवा लावावा व ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनात मृत्युमुक्षी यमामृतात या मंत्राचा जप करावा. आता आपण विशेष उपाय पाहूयात. दर्श अमावस्या दिवशी सायंकाळी तुपाचा दिवा प्रज्वलित करून नदीत किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यावा. याने पितरांना शांती मिळते तसेच त्यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. चंद्राची पूजा कोणी करावी व या दिवशी काय करावे ते आपण पाहूयात. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असतो त्यांनी दर्श अमावस्या दिवशी चंद्रदेवांची पूजा करावी व तुमची सारखी कामे रखडत असतील तर दर्श अमावस्या दिवशी चंद्राची विधिवत पूजा अर्चना करावी. याने अडकलेली सगळी कामे सुरळीत मार्गी लागतील. चंद्रदेवांची पूजा कशी करावी ते पाहूयात. या दिवशी सायंकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावीत व चंद्राची विधिवत पूजा करावी व चंद्रदेवांना खिरीचा नैवेद्यही दाखवावा. त्यानंतर चंद्राला पंचामृताने अर्घ द्यावे व चंदनाच्या माळेवर ओम ऐम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या दिवशी काय करावे ते पाहूयात. या दिवशी पिंडदान, तर्पण, पवित्र नदी व पवित्र स्थळांना भेट द्यावी व पूजा प्रार्थना, दानधर्म व उपवास करावा व मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावेत.
हे या दिवशी करावे. तरी दर्श अमावस्या दिवशी काय करू नये ते पाहूयात. या दिवशी मांसाहार, वादविवाद व दिवसा झोपू नये अशी कामे या दिवशी करू नयेत. तरी व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.